नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज गव्हाला आपल्या सतरा अठरा दिवस झालेले आहेत. आज आपण पाणी देत आहोत. आता लाईन संध्याकाळची आणि दिवसा दोन्ही मिळून आहे. हे बघा, हे जे दोन दांड आहेत हे झालेले आहेत इथून एवढे. हे एवढं झालेलं आहे, दोन दांड एवढे. लाईन आजपासून दिवसाची आहे, त्यामुळे दिवसा पण दिवसा लाईन जी असते ते टिकत नाही जास्त. पण आता या अर्ध्या तासामध्ये जवळपास तीन ते चार वेळेस लाईन गेलेली आहे. लाईन खूप ये ये जात असल्यामुळं परेशानी होत आहे. याला आपण युरिया फेकलेला आहे. हे जेवढं भिजलेलं दिसते त्याला अगोदर युरिया टाकला आणि नंतर भिजून घेतलं एवढं क्षेत्र. हे बघा, त्याच्या मागून पाणी चालू आहे लगेच. युरिया फेकणं आणि त्याच्या मागं पाणी देणं दोन्ही पण एकदा चालू. सतरा अठरा दिवसाच्या यानं वाढ पण चांगली झालेली आहे. तरी अजून पाणी द्यायला यायला अजून दोन दिवस लागतात पाण्याला. अजून अर्ध्याच्या वर क्षेत्र राहिलेले. हे बघ, युरिया फेकलेला आहे. आता या ओळीमध्ये युरिया फेकला, युरिया फेकून दिलेला आहे आणि आता याच्या मागेच पाणी पण चालू आहे. हे दांड झाले की आता या दांडाने इकडं आता युरिया आहे बघा, युरिया फेकलेला आहे. पाणी लगेच मागे चालू. एवढ्याला आपण दीड बॅगच्या जवळजवळ आपण युरिया फेकणार आहोत.
तर असं शेतकरी मित्रांनो, पुन्हा पुढील माहितीसाठी आपण व्हिडिओमध्ये भेटूच. जय जवान जय किसान. चॅनल आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स पण करा. गहू कसा आहे, काही कमी आहे अजून, ते पण आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. नमस्कार.